जमाला पांगवण्यासाठी मला ते करावं लागलं नाहीतर तिथं खुनाखुनी झाली असती किंवा मोठं भांडण झालं असतं त्यामुळं थोडासा बळाचा वापर मलाही करावा लागला दोन्ही बाजूंना एका बाजूने दोन्ही बाजूंना बळाचा वापर मी केला दोघाला आणि सो ऐकणार ते लोक आहेत त्यामुळं तू धपड करून दोघाला काढून दिलं मी आणि मला असं वाटतं की आज प्रचंड पावसाने कहर केलेला आहे ढगबुटी झालेली आहे आम्ही लोकांना मदत करतो आणि त्यातून हा किरकोळ स्वरूपाचा आपसातला झगडा हा झाला तो आता आहे जवळपास होणार काय ते पॅनिक काय की त्यांची पूर्ण जमीन वाहून गेली त्यांची वाहून गेली यांची वाहून गेली हे म्हणता आमची गेली आणि त्यांची गेली त्यामुळं त्या गैरसमजेतून दोन गट भिडले मग ते बरं झालं मी होतो मी होतो म्हणून ते कंट्रोलमध्ये आलं दोघालाही वेगळे केलं मी दोघालाही फटके दिले आणि दोघही माझ्या बोलण्यामुळे शांत झाले खूप ला सागवान संपत्ती खूप वाहून गेली दरवाजे वाहून गेले सागवानच्या लाकडं वाहून गेले चौकटी वाहून गेल्या मोठं नुकसान आहे म्हणजे तुम्ही लोकांना विचारा माझा काय माझ्या मध्यस्थी मी बाळाचा वापर केला म्हणून भेटलंय आणि दोन्ही लोक ऐकण्यात आपले